नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. बत्तीस लाखांचे अंमली पदार्थ केले जप्त. नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. खेडमधील घाणेकुंट येथे होत आहे वाहतूक कोंडी. रस्त्याच्या दुतर्फा असलेली अतिक्रमणे ठरतायत कारण. अतिक्रमणे हटवण्याची स्थानिक आणि प्रवाशांची मागणी. रायगड जिल्ह्यातील समस्यांचा आढावा घेतला जात असून शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये सुधारणा होणार. सुधारणा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. आणि एकोणीस आणि वीस फेब्रुवारीला रत्नागिरी औद्योगिक महोत्सव, पीएम विश्वकर्मासह उद्योजकांसाठी विविध संधी. पाहुयात सविस्तर वृत्त. अंमली पदार्थ विरोधी पथकाने तीन आरोपींना अटक केलंय. या आरोपींकडून तब्बल बत्तीस लाख रुपये किमतीचे एम डी ड्रग आणि ब्राऊन शुगर जप्त करण्यात आले. अंमली पदार्थ विरोधी पथकाला हे यश आलंय. नवी मुंबई पोलिसांकडून अंमली पदार्थ विरोधी मोहीम काटेकोरपणे राबवण्यात येत असून शहरात अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या नागरिकांचा शोध घेऊन धडक कारवाई करण्यात येते आहे.
काल कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने त्यांच्या हद्दीमधनं जवळपास तीन आरोपींना अरेस्ट केलेला आहे. याच्यामध्ये जवळपास बत्तीस लाख रुपयाचा एम डी आणि ब्राऊन शुगर हा मुद्दे जप्त केलेला आहे अंमली पदार्थ. याच्यामध्ये तिन्ही आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. पुढील तपास चालू आहे सध्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या लोटेमाळ येथे घाणेकुंठ या गावाला महामार्गाशी जोडणाऱ्या रस्त्यावर वारंवार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या जिल्हा परिषद रस्त्याच्या बाजूला दुतर्फा असलेल्या बांधकामांचे अतिक्रमण वाहतूक कोंडीला कारणीभूत असल्याचं समोर येत आहे. लोटेमाळ येथून मुंबई गोवा महामार्ग जात असून अलीकडेच या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम झालंय. पूर्वेकडील औद्योगिक वसाहत आणि पश्चिमेकडील घाणेकुंट, कोतवली, सोनगाव या गावांना जोडणारा अंडरपास तयार करण्यात आलाय. या तीनही गावांना महामार्गाशी जोडणारा जिल्हा परिषद रस्ता अस्तित्वात असून या रस्त्याच्या दुतर्फा अनेक छोटी मोठी बांधकामं आहेत. परंतु या बांधकामांची अतिक्रमणे वाहतूक कोंडीला कारणीभूत होत असून त्यामुळे अनेक पादचारी, शालेय विद्यार्थी आणि वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. परिणामी ही अतिक्रमणे स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद तसेच संबंधित यंत्रणांनी ताबडतोब कारवाई करून हटवावीत अशी मागणी आता परिसरातून जोर धरते आहे. तर रायगड लोकसभा निवडणूक उमेदवारीसाठी भाजपकडून धैर्यशील पाटील यांनी मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. अशातच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. रायगड दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील रायगडमधून सुनील तटकरे यांनाच लोकसभा उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत दिले. त्यामुळे भविष्याच्या काळात रायगड लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण असा सवाल उपस्थित झाला असून भाजप आणि राष्ट्रवादीत येत्या काळात संघर्ष उद्भवण्याची चिन्ह सुद्धा दिसू लागली आहेत.
या संदर्भामध्ये आमच्या वरिष्ठांशी सगळ्यांशी चर्चा झाली. एकनाथराव शिंदे साहेब, devendra fadnavis साहेब, आम्ही सगळे बसलो होतो. देवेंद्रजींनी रवींद्र चव्हाण साहेबांना जे काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंनी पण ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आम्हाला देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे आणि हे पंतप्रधान पद मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जागा लोकसभेच्या महायुतीच्या कशा जातील त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याच्याबद्दलचं आम्ही सगळे काम करतोय. त्याच्यामुळं वरिष्ठ पातळीवर सगळ्या गोष्टी नीटपणे चाललेल्या आहेत आणि खाली कुठं काही घडत असेल तर तिथंही समजावून सांगून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. प्रत्येकाचा मान सन्मान हा सांभाळला जाईल आणि त्याच्यातून चांगलं कसं घडेल त्याबद्दलचं काम आमच्या प्रत्येकाकडनं होईल.
रायगड जिल्ह्यातील विविध समस्यांचा वेळोवेळी आढावा घेतला जात असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसेच रायगडमध्ये असणाऱ्या मेडिकल कॉलेजमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे.
कॉलेजच्या बद्दल दर पंधरा दिवसांनी माझ्या इथं मीटिंग असती. वेगवेगळे महत्त्वाचे राज्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात त्याच्यात आपल्या कोकणातला रेवस रेड्डी असतो, त्याच्यामध्ये आपल्या कोकणातले जे कोस्टल रोड असतात त्याचे आम्ही आढावा घेतो. त्याच्यामध्ये अलिबाग आपल्या रायगड जिल्ह्याला जे मेडिकल कॉलेज आहे गव्हर्नमेंटचं त्याच्याबद्दलचं त्या बाबा तिथं काय काय अजून गोष्टी केल्या पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आपण काळजी करू नका, त्याला कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही. वैद्यकीय शिक्षण विभाग हा हसन मुश्रीफ साहेबांच्याकडे आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोपस्कर रीतीनं पार पाडल्या जातील.
तर सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावर देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य करत वीस तारखेला विशेष अधिवेशन आयोजित केलं असल्याची माहिती देखील दिली आहे.
काही गोष्टी कानावर आल्या त्याच्याचबद्दल मी सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही प्रमुख लोक बसलो, त्याच्यातून व्यवस्थितपणे परत अशा घटना घडणार नाही त्याबद्दलची काळजी सगळ्यांनी घ्यायची. प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे मुभा आहे, परंतु शेवटी ही महायुती आहे आणि महायुतीमध्ये जे कोणी मित्रपक्ष आहेत त्या सगळ्यांना योग्य पद्धतीनं मान सन्मान देऊन पुढं द्यायचं हे आम्ही ठरवलं.
दादा, मराठा आंदोलक आता आक्रमक झालेले आहेत, ठिकठिकाणी रस्ता रोको करतात, कसं सांगाल सरकार?
स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली. वीस तारखेला त्याच्याबद्दल आपण अधिवेशन घेतोय, स्पेशल अधिवेशन. रेग्युलर अधिवेशन आपलं सव्वीस तारखेला होतं, परंतु काल मागास आयोगाने अहवाल दिल्यानंतर तो अहवाल मी त्या मुंबईत नव्हतो, त्याच्यावर मला ते तिथं म्हणजे मी त्या कार्यक्रमाला नव्हतो, पण सी एम डी सी एमनी तो अहवाल स्वीकारला. आता त्याच्या संदर्भातले पुढच्या काही गोष्टी आहेत त्या कायदेशीररित्या व्यवस्थितपणे तपासण्याचं काम आणि उद्याच्याला बिल आणून, अध्यादेश आणून त्याचं बिलात रूपांतर करण्याचं काम हे सगळं केलं जाणार आहे आणि त्या पद्धतीनं सरकार कामाला लागले. स्वतः राज्याच्या प्रमुखांनी कालच प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्वतः देवेंद्रजी पण होते, ते पण होते, त्यांनी विस्तृतपणे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you.
माझी माझी विनंती आहे की या निमित्तानं सगळ्यांनी म्हणजे आता ह्याच्यातनं मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढायचं ठरवलेलं आहे, तिथं त्यांनी सगळं समजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता उपोषण कोणी करू नये किंवा आंदोलन करून करू नये असे आमचं आव्हान आहे.
दादा दादा रोहित
शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे.
केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या माध्यमातून एकोणीस आणि वीस फेब्रुवारी रोजी रत्नागिरी येथे औद्योगिक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शहरातील साळवी स्टॉप येथील जलतरण तलाव येथे आयोजन करण्यात आले असून रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात बोलताना केंद्रीय मंत्रालयाचे संचालक राहुल कुमार मिश्रा यांनी दोन दिवसीय सेमिनारची माहिती दिली.
भारत सरकार सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालयच्या तर्फे हा दोन दिवसाचा कार्यक्रम एकोणीस आणि वीस फेब्रुवारीला आपण इथे रत्नागिरी जिल्ह्यात करत आहोत. त्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश पी एम विश्वकर्मा जे योजना भारत सरकारद्वारे सुरुवात करण्यात आलेली आहे त्याची तिचे संपूर्ण माहिती व तसेच पी एम विश्वकर्मांची नोंदणी हे सर्व हे कार्यक्रम तिथे ठेवणार आहे. त्याच्यानंतर उद्यम रजिस्ट्रेशन जे आपल्याला सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाला लागते, उद्यम रजिस्ट्रेशनचं पण तिथे रजिस्ट्रेशनचं काउंटर तिथे राहणार आहे. तसंच बँक लोन मेळावा आपण इथे ठेवतोय. त्यात जर सरांनी सांगितलं की दहा बँका तिथे आपल्याला पूर्ण माहिती देणार. जर कोणाचं काही प्रपोजल असेल तर ते तिथे तिथल्या तिथे त्या बँकेसोबत डिस्कशन करून आपलं ते प्रपोजल त्यांना सबमिट करू शकतात. तसंच पन्नास विविध प्रकारचे जे लघु उद्योजक आहेत त्यांना आपण तिथे स्टॉल दिलेला आहे. ते तिथे आपले प्रोडक्ट्स डिस्प्ले करणार आणि जे तिथे नवीन तरुण आहे ते त्यांच्यासोबत पण टायअप करून त्यांचं बिझनेस एक्सपान्शनसाठी ते त्या लिंकेज करून ते आपले बिझनेस सुरू करू शकतात.
म्हसळा शहरातील शहर प्रमुख तथा म्हसळा नगरपंचायतचे शिवसेनेचे नगरसेवक अनिकेत पानसरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेनेला धक्का असल्याचं मानलं जात आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा म्हसळा येथील जनसंवाद मेळाव्याप्रसंगी अनिकेत पानसरे हे मुख्य स्टेजवर आढळून आले होते. मात्र पक्षातील नाराजगी व्यक्त करत त्यांनी हा पक्षप्रवेश केला असल्याचं बोललं जात आहे.
मुंबई गोवा महामार्गावर दोन ट्रकमध्ये भीषण अपघात घडला असून एक ट्रक चालक रात्री उशिरापर्यंत केबिनमध्ये अडकला होता. लोटे परिसरातील स्थानिक ग्रामस्थ त्या अत्यवस्थ ट्रक चालकाला केबिनमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होते. मुंबई गोवा महामार्गावर मुंबईकडून चिपळूणच्या दिशेनं जाणारा सिमेंट मिक्सर ट्रक महामार्गावर मद्यधुंद अवस्थेत विरुद्ध दिशेनं बेदरकारपणे वाहन चालवत निघाला होता आणि समोरून येणाऱ्या बारा चाकी मोठ्या ट्रकला त्या ट्रकनं समोरून धडक दिली. या धडकेमध्ये तो मद्यधुंद चालक स्वतः गंभीर जखमी होऊन ट्रकच्या केबिनमध्ये अडकला होता. या अपघातात दोन्ही ट्रकचं लाखोंचं नुकसान झालं असून स्थानिक ग्रामस्थ रात्री उशिरापर्यंत मदत कार्य करत होते. रत्नागिरी तालुक्यातील वाटद मिरवणे गावाजवळील माळरानावर अचानक आग लागून आगीत दोन आंब्यांच्या बागा जळून खाक झाल्यानं बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र जे एस डब्ल्यू कंपनीचे दोन अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. आंबेडकरी बहुजन चळवळीतील तरुण तडफदार आणि सक्रिय कार्यकर्ते राकेश कांबळे आणि सारिका कांबळे यांच्या कन्येचा प्रथम वाढदिवस सोहळा तिसे कोलाड या ठिकाणी अतिशय दिमाखदार पद्धतीने उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सायरा राकेश कांबळेचा वाढदिवस सामाजिक प्रबोधनात्मक उपक्रमांनी साजरा केल्यानं समाजाला प्रेरणा देण्याचं काम केलं असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. हा समाजाभिमुख लोकोपयोगी वाढदिवस समाजाला प्रेरणा देणारा वाढदिवस ठरला. यावेळी मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन आणि व्यसनमुक्तीचे धडे देखील देण्यात आले. समाज प्रबोधन आणि सामाजिक उपक्रम यामुळे हा वाढदिवस अधिक चर्चेचा विषय ठरला. या वाढदिवसाला अनेक मान्यवरांनी, कुटुंबीय, नातेवाईक यांची उपस्थिती लागली. बौद्ध समाज युवा संघ रायगडचे पदाधिकारी देखील या वाढदिवसाला उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त Maze Kokan.